दक्षिण आफ्रिकेमध्ये झालेल्या कॉम्रेड मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सातारच्या रनर्सने उत्तुंग यश मिळवल्याचं पाहायला मिळत आहे. ही मॅरेथॉन दक्षिण आफ्रिकेमध्ये होते. ही मॅरेथॉन दक्षिण आफ्रिकेतील पहिल्या महायुद्धामध्ये जे सैनिक शहीद झाले आहेत त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ही स्पर्धेचं आयोजन केलं जातं. या स्पर्धेचे 97वे वर्ष या वर्षी पूर्ण झाले. जगातील अत्यंत खडतर रनिंग ट्रॅक असलेल्या या मॅरेथॉनमध्ये सातारच्या प्राथमिक शिक्षकाचा डंका पाहायला मिळत आहे. या मॅरेथॉनमध्ये संपूर्ण जगातील स्पर्धक भाग घेत असतात. यामध्ये भारतातील फास्टेस्ट रनर्समध्ये त्या पाचव्या आल्या आहेत. त्यांच्या याच यशाबद्दल आणि प्राथमिक शिक्षिका ते मॅरेथॉन रनरपर्यंतचा प्रवासाबद्दलची माहिती घेऊया.
नमस्कार, मी अलमास मुलाणी. मी सातारा जिल्ह्यातून प्राथमिक शिक्षिका म्हणून मी गेली 22 वर्षे काम करत आहे. हे करत असतानाच फिटनेस चांगला राहावा म्हणून मी धावण्यास सुरुवात केली आणि यातून अनेक मॅरेथॉनमध्ये म्हणजे 21 kilometre, 10 kilometre, 42 kilometre, ultra marathon म्हणजे 50 किलोमीटर याच्यावरच्या सगळ्या स्पर्धांमध्ये मी जास्तीत जास्त भाग घेतला आहे आणि तो यशस्वीरित्या मी पूर्ण केला आहे. हे करत असतानाच माझी कॉम्रेड रनमध्ये भाग घेण्याची खूप इच्छा होती आणि ती गेल्या 9 जूनला स्पर्धा झाली, त्यामध्ये भाग घेऊन मी यशस्वीरित्या ती पूर्ण केली आहे. तर ही कॉम्रेड मॅरेथॉन नक्की काय आहे? तर ही जी स्पर्धा आहे ही दक्षिण आफ्रिकेत होते. दक्षिण आफ्रिकेतील पहिल्या महायुद्धामध्ये जे सैनिक शहीद झाले आहेत त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ही स्पर्धा घेतली जाते. त्याचंही 97 वर्ष आहे आणि ही स्पर्धा जगातील अत्यंत नामांकित, अत्यंत खडतर अशी अल्ट्रा मॅरेथॉन समजली जाते. तर ही स्पर्धा ही दोन शहरादरम्यान होते, पीटरमॅरिट्झबर्ग आणि डर्बन. आणि ह्यामधील अंतर आहे ते 86 किलोमीटरचं अंतर आहे आणि ते अत्यंत कठीण म्हणजे सुमारे 1800 मीटर उंच असे चढ उतार असलेले म्हणजे सुमारे 7 डोंगर तुम्हाला पार करून ही स्पर्धा पूर्ण करावी लागते. आणि ह्या स्पर्धेला 12 तासाचं कट ऑफ आहे. 12 तासामध्ये जर तुम्ही ते अंतर पूर्ण केलं तर तुमची ती स्पर्धा पूर्ण होते. आणि तसंच त्यामध्ये सुद्धा काही किलोमीटरचे कट ऑफ आहेत, ते तुम्ही पूर्ण करावे लागतात तेव्हा, नाहीतर तुम्हाला ते बाद केलं जातं. तर ह्या स्पर्धा पूर्ण करण्यासाठी जगातील अनेक धावक भाग घेतात. यावर्षी 22,000 धावकांनी भाग घेतला होता. आपल्या भारतातून 323 आणि विशेष म्हणजे आपल्या सातारा जिल्ह्यातून आम्ही 9 धावक होतो आणि त्यामध्ये मी एकमेव महिला होते आणि मी प्रथमतः भाग घेतला होता. आणि ही स्पर्धा मी 11 तास 8 मिनिटामध्ये पूर्ण करून पहिल्या भारतीय फास्टेस्ट महिलांमध्ये पाचवी येण्याचा मी मान मिळवला. तर माझं हे जे यश आहे ते म्हणजे एकटीच यश नसून यामध्ये मला मार्गदर्शन करणारे माझे कोच मनोज चव्हाण सर, माझे कुटुंबीय, तसेच मला आर्थिक पाठबळ करणारे अनेक संस्था आहेत, माझ्या मित्रमैत्रिणी आहेत, या सर्वांनी मला सहकार्य केलं आहे. त्यामुळे मी हे यश मिळवू शकले. त्यामुळे मी त्यांची खूप ऋणी आहे. आणि मला असं हे सांगायचं आहे की अशाच प्रकारचे आपल्या जिल्ह्यातून अनेक उज्ज्वल धावक आहे, त्यांनी या अशा प्रकारच्या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा आणि आपल्या जिल्ह्याचं, आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करावं.
News18 लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.